निलंगा विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस उमेदवार अभय साळुंके यांनी स्वतःच्या हाताने औदुंबर पांचाळ या कार्यकर्त्यांच्या पायात चप्पल घातली. औदुंबर पांचाळ होनाळीकर हे लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातील होनाळी गावचे माजी सरपंच तथा विद्यमान उपसरपंच आहेत. ते राजकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. निलंगा विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस उमेदवार अभयदादा साळुंके यांचे ते कार्यकर्ता आहेत. अभय साळुंके यांच्यासाठी त्यांनी सुरुवातीपासूनच जीवाचे रान केले आहे. याच निलंगा मतदारसंघातून साळुंके यांचा निसटता पराभव झाला. याच औदुंबर पांचाळ होनाळीकर यांनी शपथ घेतली होती की निलंगा विधानसभा मतदारसंघातून जोपर्यंत अभयदादा साळुंके हे आमदार होत नाही, तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही. ही शपथ पूर्ण होण्यासाठी त्याला आणखीन बराच काळ वाट पाहावी लागणार होती. अभय साळुंके हे राजकारणात सक्रिय आहेतच. त्यांना निलंगा मतदारसंघातून उमेदवारीही मिळाली होती, परंतु जिंकण्यासाठी त्यांच्यासमोर तगडे आव्हान होते. स्वकीयांबरोबरच मित्रही विरोधात उभे ठाकले होते. शिवाय विरोधकांचे आव्हान तर होतेच. अशावेळी विजय मिळवणे थोडा अवघड झाले, परंतु त्यांनी तगडी झुंज दिली, मेहनत घेतली. शेवटी निलंगा मतदारसंघातून त्यांनी 98,000 एवढे मोठे मते मिळवले. अभयदादा जोपर्यंत आमदार होत नाही, तोपर्यंत चप्पल घालणार नाही, असं प्रण निलंगा मतदारसंघातील देवणी तालुक्यातील होनाळी गावचे माजी सरपंच तथा उपसरपंच औदुंबर पांचाळ होनाळीकर यांनी केला होता. परंतु विधानसभा निवडणुकीत पराभव मान्य करून आपल्या प्रिय कार्यकर्त्याला भर पेहराव आहेर आणि स्वतःच्या हाताने नवीन चप्पल घालून अजून जोमाने आणि हिंमतीने लढू असे मागील 25 ते 30 वर्ष निलंगा तालुक्यातील प्रत्येक जनतेच्या मदतीसाठी उभा राहिलो, तसाच पुढेही राहीन, असा शब्द निलंगा विधानसभा 2024 चे लोकप्रिय उमेदवार अभयदादा साळुंके यांनी दिलाय. हा कार्यक्रम दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी संगमेश्वर मंगल कार्यालय, देवणी उदगीर रोड येथे संपन्न झाला. यावेळी देवणी तालुक्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन मानकरी सावकार, दिलीप पाटील नागराळकर, ॲडव्होकेट अजित बेळकोणे, जावेद तांबोळी, अजित माने, पंकज शेळके, सौ कुशावर्ता बेळे, बालाजी कारभारी, अमर मुरके, मुकेश सुडे, शरण लुल्ले, बालाजी वळसांगवीकर तसेच देवणी तालुक्यातील मोठ्या संख्येने पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते, बूथ प्रमुख, महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.